माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे.
स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे.
माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे.
स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे.
माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे.
स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाहीये. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे.
माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुकांचा मी स्वीकार करत आहे. त्या चुका सुधारण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत आहे. त्या चुका मी सुधारत आहे. परत त्याच चुका न करण्याची काळजी मी नक्की घेत आहे. स्वतःचा तिरस्कार करून काहीच साध्य होत नाही आहे. मी स्वतःचा स्वीकार करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे.